नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या एकवीस जूनला मानाचे हिंदकेसरी पेडगाव हिंदकेसरी मैदान, सर्वसामान्य बैलगाडा मालकांचा हक्काचं मैदान, सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त हे मैदान संपन्न होतं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो शंभर टक्के दिसतील. तसेच वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा पंचम hindkesrisarja देखील मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, आपला माहितीच आहे, सर्जा आता अ, स्वर्गीय निंबाळकर सर यांच्या नावाने सुद्धा आपला पलटण दिसणार आहे. चांगला असा निर्णय घेतला आहे मित्रांनो या मालकाने. तर तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पंचम hindkesrisarja या पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झाला आहे. मित्रांनो, काल शंभूदानी सांगितलं आहे की सध्याचे टॉप फाय नंदी आहेत, त्या नंदींपैकीच एक सर्जाचा पायरा आहे. तर मित्रांनो, असं वाटतं की कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि पंचम hindkesrisarja ही एवन जोडी आपला पळताना दिसेल मित्रांनो. कारण चिक्यासुद्धा उजवे खांदे टॉपमध्ये पळतोय आणि मित्रांनो टॉप फाय नंदींमध्ये सर्जा अ, कारुंडे एक्सप्रेस चिक्या सध्या येतोच. तर मित्रांनो, सर्जा सर्जालासुद्धा या पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.